नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा आपण जीरा राईस आणि डाळ तडका घेतल्याशिवाय आपलं जेवण काही पूर्ण होत नाही. तर मग असंच आपण संध्याकाळी जेव्हा आपल्याला कंटाळा आलेला असतो, आपण जेव्हा भाताची खिचडी लावतो किंवा वरण भात लावतो संध्याकाळी जेवणासाठी, तर त्याचऐवजी तेवढ्याच वेळेत आपण जे जीरा राईस किंवा डाळ तडका जर केला अगदी हॉटेलसारखा चवीचा, तर अगदी आपली फॅमिली आपण बरोबर एन्जॉय छान असं करू शकतो. तर बघा, अगदी हॉटेलसारखा जीरा राईस आणि डाळ तडका आपला तयार झालेला आहे. तर चला मग कसा करायचा तो ते बघूयात आपण. तर पहिल्यांदा मी घेतलेला आहे बासमती तांदूळ. तर अगदी चांगल्या क्वालिटीचा बासमती तांदूळ घ्यायचा आहे. एक वाटी मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तो स्वच्छ दोन पाण्याने आपण धुवून घ्यायचा आहे, अगदी छान असा धुवून घ्यायचा. आता धुवून झाल्यानंतर आपण भिजेल इतपत पाणी त्यामध्ये टाकायचं आहे आणि अर्धा तास आपण तसाच भिजवत ठेवायचा आहे. तर आता पाणी टाकल्यानंतर आपण असाच बाजूला ठेवून देऊया. तर आता मी तोपर्यंत काय केलं होतं, कुकरला आपण मी अर्धा ते पाऊण वाटी मी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. दीड ते दोन वाटी पाणी टाकून ते तीन ते चार शिट्ट्या मी केलेल्या आहेत कुकरला. आणि आता घोटून घेते मी. तर जास्तही घोटायचं नाही, म्हणजे घट्ट करायचं नाही आहे, थोडीशी डाळ दिसली पाहिजे. डाळ तडक्यात अगदी थोडीशी डाळ दिसते. तर आता आपली डाळ पण आता छान अशी घोटून झालेली आहे. तर आता आपण पहिल्यांदा करूयात जीरा राईस. तर बघा, आता आपला अर्धा तास झालेला आहे, तांदूळ अगदी छान असा भिजलेला आहे. तर आता आपल्याला पहिल्यांदा सुरू करूयात लगेच. पहिल्यांदा काय करायचं आहे, गॅसवरती मी पॅन पसरत ठेवला आहे, तर त्यामध्ये छान असा आपला भात शिजतो. तर पसरट पॅन घेतला आहे, एक वाटी तांदळासाठी मी दोन वाटी पाणी पॅनमध्ये टाकलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडंसं तेल टाकलं आहे आणि अगदी भात पांढरा शुभ्र होण्यासाठी थोडंसं त्यामध्ये लिंबू पिळलं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हा तांदूळ त्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि अगदी मध्यम गॅसवरती झाकण न ठेवता आपल्याला हा भात थोडा वेळ शिजवायचा आहे. तर थोडंसं पाणी आटेपर्यंत तसाच भात शिजवायचा. बघा, आता थोडंसं पाणी आटलेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, त्याच्यावरती ठेवायचं आहे झाकण. एक दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवूयात. आता आपण उघडून बघू, थोडंसं हलवून बघूयात. तर त्यामध्ये बघा थोडंसं पाणी आहे, अजून भात काही शिजलेला नाही आहे चांगला, थोडासा कडक आहे. मग पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवूयात.
आता पुन्हा थोड्या वेळाने झाकण काढून बघू. तर बघा पूर्णतः पाणी त्यातलं आटलेलं आहे आणि अगदी मोकळा सळसळीत आपला भात असा शिजलेला आहे. तर मी गॅस बंद करते आणि झाकण ठेवून हा भात आपण थंड करून घेतलेला आहे बघा. तर भात थंड झाला आहे, अगदी मोकळा सळसळीत मी अगदी करून घेतला आहे, हलवून घेतलेला आहे. तर लगेच आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची. एका पातेल्यामध्ये मी तूप टाकले, दोन तीन चमचे छान असं तूप टाकले, साजूक तूप घेत टाकले आणि त्यात भरपूर असे जिरे टाकायचे आहेत आपल्याला. जिरा राईस म्हटल्यानंतर जिरे आलेच, खूप जास्त जिरे आले. तर कमी गॅसवरती हे जिरे मस्त असे त्यामध्ये तळून घ्यायचेत आपल्याला. म्हणजे तुपामध्ये जिऱ्याचा वास छान असा उतरतो, भातामध्ये उतरतो आणि आपला जिरा राईस अगदी मस्त होतो. तर आता बघा छान असं तळू द्यायचं आहे जिरे कमी गॅसवरती, करपवायचे नाहीत. तर मस्त बघा तुपाचा आणि जिऱ्याचा वास खूप मस्त सुटला आहे. आणि आता ही फोडणी आपल्याला भातावर ओतायची. तर भात आपण परतणार नाही आहोत, हीच फोडणी त्यावरती टाकणार आहोत. आणि आता आपण हलवून घेऊयात. अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे, भाताचं शीत मोडू द्यायचं नाही आहे अजिबातच. आणि आता आपण त्यावरती टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपला झाला तयार मस्त असा जिरा राईस. असाच आपण झाकून बाजूला ठेवून देऊयात आता. तर बघा भन्नाट असा हॉटेल सारखा जिरा राईस दिसतोय की नाही. तर चला मग आता हे बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण करूयात डाळ तडका. तर आता त्याच पातेल्यामध्ये आपण आता तेल टाकते मी, दोन ते तीन चमचे छान असं तेल टाकायचं आहे. नंतर तेल तापलं की त्यामध्ये टाकायची मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचे जिरे. नंतर टाकूयात आपण हिंग आणि भरपूर असा लसूण. तर लसणाचे अगदी बारीक बारीक मी काप केलेले आहेत. तर लसूण चांगला तळून घ्यायचा आहे त्यामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत आणि दोन तीन लाल मिरच्या टाकायच्यात. तर चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता हे परतून झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. कांदा पण छान लाल रंग येईपर्यंत परतायचा आहे.
तर बघा आपला कांदा पण चांगला परतला आहे. आता आपण टाकतोय त्या त्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो पण छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता आपण टोमॅटो मऊ होण्यासाठी त्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ, चवीपुरतं मीठ. मी जाड मीठ घालते. आता हे सगळं हलवून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण आता मसाले, तर हळद घातली मी आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे टोमॅटो आणि कांदा शिजे इतपत पाणी घालायचं आहे आणि आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे. तर एक दोन एक मिनिट आपण झाकण ठेवून शिजवलेलं आहे, बघूयात. तर आता त्यामध्ये टाकू लाल बेडगी मिरची पावडर, गरम मसाला. तर बघा तेलसुद्धा वर आलेलं आहे छान असं असं छान असं परतून घ्यायचं आहे. कोणतेही मसाले परतल्याशिवाय काही भाजी किंवा काही करतो आपण ते चांगलं लागत नाही, तर कमी गॅसवरती नेहमी परतून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं परतल्यानंतर आपण टाकायची त्यामध्ये डाळ, शिजलेली डाळ आपली. तर या डाळी, तुरीच्या डाळीबरोबर तुम्ही हरभऱ्याची सुद्धा डाळ शिजवून घेऊ शकता. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण हवं तेवढं पाणी घालायचं आहे. आता हे डाळ तडका जो असतो तो जास्त घट्टही नसतो किंवा जास्त पातळही नसतो, अगदी मीडियम असतो. तर मस्त असं उकळून द्यायचं आहे. तर बघू शकताय त्याची त्याचं स्ट्रक्चर किती छान आलेलं आहे, अगदी डाळ तडक्याचं. आता त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूयात आणि मस्त जिरी, मोहरी, हिंग आणि मिरचीची मस्त वरून फोडणी द्यायची, म्हणजे तडका द्यायचा आहे की झाला आपला डाळ तडका तयार. तर आपण आता एका प्लेटमध्ये सर्व करूयात. तर मस्त असं गरमागरम जीरा राईस तुम्ही बघू शकताय, मस्त मोकळा सळसळीत झालेला आहे. आपण हॉटेलसारखा घरीसुद्धा करू शकतो. आणि छान असा डाळ तडका सुटलंय की नाही तोंडाला पाणी मस्त असं. तर बघा पांढरा शुभ्र असा जीरा राईस आणि डाळ तडका आपला तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन नेहमी रोजचे बघता येतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.